नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने लाडकी बहीण योजना राबविली. या योजनेला न्यायालयात आव्हान देण्यात आल्याने ही योजना अडचणीत सापडण्याची चिन्हे आहेत. तर दुसरीकडे या लाडकी बहीण योजनेची विरोधकांकडून खिल्ली उडवली जात आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला खुश केले जात असतानाच राज्यातला मतदार मात्र अनेक समस्यांनी ग्रासला असून या समस्यांना उपरोधिकपणे वाचा फोडत कल्याणात ठाकरे गटाचे पदाधिकारी रुपेश भोईर यांनी लडकी नागरिकांना त्रस्त करणाऱ्या योजना असा उल्लेख करत कल्याण पश्चिम व स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली आहे. या बॅनरवर माझा लाडका कचऱ्याचा ढीग, माझा लाडका रस्त्यावर तुंबलेले पाणी, माझा लाडका घरात शिरलेले गटाराचे पाणी यासारख्या योजना शासनाकडून नागरिकांना मोफत देत नागरिकांना भंडावून सोडण्यात आल्याचा आरोप या करण्यात आला आहे. या चित्राच्या माध्यमातून सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्या बॅनरची शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.